हॅलो गाईज, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजपासून अमावस्या स्टार्ट झालेली आहे, तर आजपासून पुढचे पंधरा दिवस तुमची एनर्जी कशी राहणार आहे, तुमच्या ऊर्जेमध्ये काय बदलाव येणार आहे, काय परि परिवर्तन होणार आहेत किंवा तुम्हाला ते करायचे आहे, तर त्याच्यासाठी मी इथे तुमच्यासाठी गायडन्स घेत आहे. माझी ही रीडिंग सर्व झोडिएक साईनसाठी आहे, मेल फिमेल दोघांसाठी आहे, टाइमलेस रीडिंग आहे आणि जनरल कलेक्टिव्ह रीडिंग आहे. एनर्जी एक्सचेंजसाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे गाईज. ओके, गो फॉर इटचं कार्ड आलेलं आहे की तुम्हाला तुम्ही ज्या गोष्टीसाठी जी गोष्ट करण्यासाठी थांबलेला आहात तर ती गोष्ट करायची आहे असा मेसेज आलेला आहे. किंवा आत्तापर्यंत तुम्ही कोणत्याही गोष्टीला करण्यासाठी नुसता विचार करत होता पण ॲक्शन घेत नव्हता, तर आत्ता इथे सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही ॲक्शन घ्या, तुम्ही करा ती गोष्ट, मग ते काहीही असू शकतं. ओके, तुमच्या लाईफमध्ये जी पण काही सिच्युएशन आहे ना, तर ती पूर्ण पाहायची आहे व्यवस्थित, त्या सिच्युएशनचा सगळ्या बाजूने विचार करायचा आहे आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीने ती सिच्युएशन हँडल करता येईल जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला बेनिफिट होईल. ओके, ह्या गोष्टींचा विचार करून नुसता विचार करत न बसता त्याच्यासाठी तुम्हाला इथे ॲक्शन घ्यायची आहे. ओके, मनात खूप गोष्टी असतील तर त्या जर तुम्हाला कोणाला सांगता येत नसतील तर एका पेपरवर त्या लिहून काढा आणि तो पेपर नंतर फाडून फेकून द्या. ही एक रेमेडी आहे तुमच्यासाठी, जेणेकरून तुमचं मन मोकळं होईल आणि मनात एक जी जागा असते ती रिकामी होईल नवीन गोष्टींना रिसीव्ह करण्यासाठी. ओके गाईज, आणि हे तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने करायचं आहे.
फक्त तुम्ही ॲक्शन घ्यायची आहे. स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स आहे किंवा त्या गोष्टी करण्याची तुमच्याकडे ताकद आहे, शक्ती आहे, तर त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवून तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत तर त्या गोष्टी आता करण्यासाठी ॲक्शन घ्यायची आहे. ओके गाईज, ही होती तुमच्यासाठी रीडिंग. तुम्हाला किती पर्सेंट रेझोनेट झालेली आहे ही कमेंट बॉक्समध्ये मला शेअर करा guys. Okay, then bye, take care.